उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. खरं तर या काळात उष्णतेमुळे खूप तहान लागते, पण फक्त पाणी पिऊन तहान भागत नाही आणि शरीराला योग्य पोषक तत्वेही मिळत नाहीत. अशा परिस्थितीत उन्हाळ्यात स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी उसाचा रस किंवा नारळ पाणी काय जास्त फायदेशीर ठरेल हे तुम्हाला माहित आहे का? नारळाचे पाणी आणि उसाचे रस दोन्ही गोष्टींचे स्वतःचे वेगळे फायदे आहेत. उसाच्या रसात इलेक्ट्रोलाइट्स, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे शरीरातील पाण्याची कमतरता दूर करण्यास मदत करते. तर नारळाच्या पाण्यात भरपूर पोटॅशियम, सोडियम आणि मॅग्नेशियम असते, जे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स संतुलन राखते. डिहायड्रेशनपासून संरक्षण करण्यासोबतच ते शरीराला थंड ठेवण्यास देखील मदत करते. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी उसाचा रस देखील प्रभावी आहे आणि डिहायड्रेशन टाळण्यासाठी हे एक उत्कृष्ट पेय देखील आहे. उसाचा रस शरीराला थंडावा देतो आणि पोटाच्या ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या कमी करण्यास देखील मदत करतो. याशिवाय ते त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात जे त्वचा निरोगी आणि चमकदार ठेवतात. ते प्यायल्याने यकृत विषमुक्त होते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. नारळ पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम सुधारते आणि पचनक्रिया सुधारण्यासही मदत होते. त्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि खनिजे शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात. हे त्वचेसाठी फायदेशीर आहे आणि उन्हाळ्यात त्वचा फ्रेश आणि चमकदार ठेवते. उन्हाळ्यात स्वतःला हायड्रेट ठेवण्यासाठी उसाचा रस आणि नारळ पाणी दोन्ही वापरणे आरोग्यासाठी चांगले आहे. हे केवळ शरीराला थंड ठेवत नाही तर ऊर्जा देखील देतात आणि अनेक आरोग्य फायदे देखील देतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.